वाढीदाराने शेतमालाची उधारित खरेदी करून शेतकऱ्यांना पैसे न देता परिसरातील शेकडो शेतकऱ्यांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक करून फरार असलेल्या शहापूर येथील आरोपी सुनील हरिदास पारखेडे याला तात्काळ अटक करण्यात यावी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी आर्थिक गुन्हे शाखेकडून काढून स्थानिक गुन्हे शाखेकडे द्यावी यासह हो इतर मागण्यांसाठी गेल्या चार दिवसांपासून बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील शहापूर येथील ग्रामपंचायत समोर सहा ते सात शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे पीडित शेतकऱ्यांना तात्काळ न्याय देण्यात यावा अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे एमसीएन न्यूज मराठीकरिता रवींद्र शेगोकार खामगाव राजेश भीमराव तिळके माजी सैनिक तालुका खामगाव जिल्हा बुलढाणा शहापूर या गावातील मी रहिवासी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील शहापूर गावातील आरोपी सुनील हरिदास पारकेडे हा व्यक्ती शहापूर येथील तलाठी कार्यालयामध्ये शासकीय कोतवाल या पदावर त्याची नेमणूक झालेली आहे आणि या पदाचा त्याने फायदा घेतला सलग चार ते पाच वर्षापासून या पदाचा त्याने फायदा घेऊन शेतकऱ्यासोबत त्याचा संबंध येत होता आणि शेतकऱ्यांकडून तो चार ते पाच वर्षापासून शेतमाल विकत घेत होता आणि आमच्या गावातील तेहतीस शेतकऱ्यांची त्याने फसवणूक केलेली आहे एक कोटी नऊ लाख रुपयाचा त्याने माल विकत घेऊन आम्हा शेतकऱ्याची आर्थिक फसवणूक केलेली असून आज रोजी दोन महिन्यापासून हा आरोपी अद्याप अक्षम पोलीस प्रशासनाच्या अक्षम दुर्लक्षामुळे आरोपी अटक झालेला नसून शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे तसेच शेतकऱ्यांची पेरणी पाण्याची कुठल्याही प्रकारची सोय नाही शेतकऱ्यांची सोय नसल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीमुळे सापडलेला आहे